Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पवित्र पोर्टलच्या माध्यमातून ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे असे हे 1,80,000 विद्यार्थी आणि नेमक्या जागा किती येणार आहे याचं अजूनही आपल्याला गॅरंटी नाही आहे. परंतु आपण एक अंदाज म्हणून 9,000 जागा तर आपल्या सर्वांना माहिती आहे की 9,000 पर्यंत जागा येऊ शकते, परंतु त्या जागा वाढवून 15,000 पर्यंत जर जागांचा आपण विचार केला तर आपण एक काल ST प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी आपल्या बांधवांसाठी एक व्हिडिओ बनवलेला होता की CUT OFF जो आहे हा कितीपर्यंत येणार आहे, 100च्या खाली CUT OFF येणार आहे, त्याच्या मागची भूमिका काय असणार, त्याच्या मागची कारणं काय असणार आहे, ह्या सर्वांचं जे आहे स्पष्टीकरण हे मी त्या व्हिडिओमध्ये दिलेला होता. आपण सर्व विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ बघितलेला होता आणि त्यात जे आपले SC बांधव आहेत किंवा अदर प्रवर्गातील विद्यार्थी आहेत त्यांनी सुद्धा मेसेज केलेले, कमेंट दिले त्यांनी की सर आमच्या कॅटेगरीसाठी सुद्धा व्हिडिओ बनवा. तर विद्यार्थी मित्रांनो, आता जो हा व्हिडिओ बनवतो आहे किंवा ही माहिती जी देतो आहे ही SC प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी आहे. जे आपले सर्व बांधव आहेत, SC बांधव आहेत, मेल फिमेल असतील, त्या सर्वांकरिता हा व्हिडिओ आहे. आणि त्यांच्या टोटल जागा ह्या किती अर्ज आलेले होते, टेट परीक्षा किती लोकांनी दिलीत आणि मेरिटचा जर विचार केला, 15,000 जागांचा विचार केला तर त्यापैकी किती जागा आपल्याला त्या ठिकाणी येणार आहेत आणि त्यानुसारच आपल्याला आपला जो CUT OFF आहे हा किती कधी म्हणजे किती गुणांपर्यंत येऊ शकते एक अंदाज आपण या ठिकाणी सांगणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा जे कोणताही अपडेट जे असेल शिक्षक भरतीच्या संदर्भातील असो, पवित्र पोर्टलच्या संदर्भातील असो किंवा इतर शिक्षक भरत्या ज्या असतील किंवा कंत्राटी भरती असेल किंवा शैक्षणिक जी काही माहिती आपण आपल्या चॅनलला कायमस्वरूपी आपण देत असतो. तर आता मुद्द्याकडे वळू आपण. जे टेट धारक विद्यार्थी आहेत किंवा टेट ज्यांनी परीक्षा दिलेली आहे, ही SC प्रवर्गातील विद्यार्थी जे आहेत ते टोटल 31,621 विद्यार्थी आहेत आणि त्यामध्ये फिमेलचा जो आकडा आहे तो जास्त आहे. 19,000 पेक्षा जास्त मुलींनी ही टेट परीक्षा दिलेली आहे, त्यात 12,000 ही मेल आहेत. लक्षात घ्या, फिमेल किती आहेत 19,000 आणि मेल किती आहेत 12,000, असे 31,000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली आहे. मागच्या वर्षीचा जर आपण विचार केला तर हा CUT OFF जो आहे हा 115 पर्यंत हा CUT OFF आलेला होता, पण काही पहिल्या याच्यातला जो CUT OFF होता तो 120 पर्यंत हा CUT OFF आलेला होता, 122 पर्यंत हा CUT OFF आलेला होता. मग आता जर आपण टोटल जागेंचा विचार केला, जर 15,000ची ऍड आली किंवा 15,000ची जाहिरात आली आणि त्यात आपल्याला 14% आरक्षण आहे समजा, तर आपल्याला किती त्या ठिकाणी जागा मिळू शकते, तर 1900 पेक्षा जास्त जागा आपल्या सर्व प्रवर्गासाठी असेल. मग एक नंबरच्या विद्यार्थ्यांपासून म्हणजे मेरिट लिस्ट जी काही आपली SC ची मेरिट लिस्ट आहे टेटची, त्या मेरिट लिस्टमध्ये पहिला टॉपचा विद्यार्थी आहे तो 187 मार्क्स वरती आहे. मग 187 मार्क्स असेल किंवा 165, 170, 180 जे मार्क्स असतील, हे सर्व विद्यार्थी जे आहेत ते कुठे जाणार आहेत? तर हे कॅटेगरीमध्ये न जाता हे कुठे जाणार आहेत? तर हे सर्व विद्यार्थी ओपन मधून जाणार आहेत. म्हणजे ओपनच्या ज्या जागा आहेत त्या ओपनच्या जागेमध्ये सुद्धा प्रवर्गाचा विद्यार्थी कोणताही प्रवर्ग असेल त्या प्रवर्गाचा विद्यार्थी त्या ठिकाणी मग महिला असेल तरी ती ओपन मध्ये जाऊ शकते किंवा मग पुरुष असेल तरी तो ओपन मध्ये जाऊ शकते, फक्त त्यांचे गुण हे त्या CUT OFF नुसार असायला पाहिजे. तर या ज्या जर जागा त्या ठिकाणी जात असतील तर आपल्या SC प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी जो CUT OFF आहे तो पुन्हा खाली येईल, कारण ह्या ज्या जागा आहेत या कव्हर कॅटेगरीतल्या जागा कोण घेणार आहे? फक्त कॅटेगरीचाच विद्यार्थी घेऊ शकते, <coughs> दुसऱ्या कॅटेगरीचा विद्यार्थी या ठिकाणी येऊ शकत नाही. महिला असतील तर महिलांचं प्रमाण जास्त आहे या ठिकाणी ते देण्याचं, जे SC प्रवर्गातील महिला आहेत ते 19,000 त्या महिलांनी दिलेल्या आहेत, म्हणजे परीक्षा दिलेल्या आहेत. परंतु त्यात 100च्या खाली किती महिला आहेत? तर 100च्या खाली महिलांचा प्रमाण जो आहे तो कमी आहे. ॲव्हरेजली विद्यार्थ्यांचे मार्क्स जे आहेत ते कोणते मार्क्स आहेत? तर 110 ते 120च्या दरम्यान, 124च्या दरम्यानचे मार्क्स जास्त आहे. आपण जर मेरिट लिस्टचा जर विचार केला आणि 1900 जागांचा जर विचार केला तर नंबर 1 चा विद्यार्थी म्हणजे 187 वाला आहे. 187 पासून तर आपण 187 पासून तर 124 पर्यंतच जागा ज्या आहेत त्या 1900 पदांच्या जागा त्या ठिकाणी पूर्ण होत आहेत. परंतु मग 1900 पर्यंतच हे पद येणार आहेत का, एक म्हणजे त्या जागा येणार का? नाही. तर त्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीचे म्हणजे वेगवेगळ्या जे काही प्रवर्ग आहेत, म्हणजे जसं SC प्रवर्ग आहे, SC प्रवर्गामध्ये ओपन झालं, म्हणजे सर्वसाधारणच्या सीट्स वेगळ्या असतात, त्याच्यात डिवाइड होईल. नंतर त्याच्यात महिला वेगळ्या, महिलामध्ये पुरुष येऊ शकत नाही, परंतु ओपन सर्वसाधारणचे जे काही SCच्या जागा आहेत त्यात पुरुष महिला मात्र जाऊ शकतात. मग महिलामध्ये जातील, त्यात महिलांमध्ये सुद्धा ज्या काही महिला आपल्या अंशकालीन असतील, काही पूरग्रस्त असतील, काही भूकंपग्रस्त असतील, काही एक्स सर्व्हिसमॅनच्या मुली असतील, यांचा सर्वांचा विचार जो आहे तो कुठे केला जाणार आहे? या समांतर आरक्षणामध्ये केला जाणार आहे. मग यात सुद्धा पुन्हा पुन्हा काय होत आहे? CUT OFF कमी होत आहे. नंतर यात जर आपण 31,000 मध्ये पुन्हा जर आपण विश्लेषण करायला गेलो तर त्यात डीएड ज्यांचं झालं आहे ते वेगळे, या टेटचे जे काही मार्क्स आहेत 31,000 विद्यार्थी जे आहेत त्यामुळे टेट धारक जे विद्यार्थी आहेत त्यात डीएड करून CTET pass असणारे, पेपर 1 पास असणारे वेगळे त्यात होतील. नंतर डीएड पास होऊन CTET paper 2 pass असणारे वेगळे असतील. काही फक्त बीएड धारक विद्यार्थी आहेत, त्यामुळे जे बीएड धारक विद्यार्थ्यांची संख्या जी आहे या 31,000 मध्ये सर्वाधिक आहे. मग बीएड धारक विद्यार्थी आणि जे CTET TET pass नाही आहेत ते विद्यार्थी 6व्या वर्गापासून म्हणजे कुठला 8व्या वर्गापासून तर पुढं त्यांची निवड होणार आहे. मग पहिली ते 6वी साठी यांची निवड नाही. जे विद्यार्थी TET 1, TET 2 pass आहेत. मग यांचं कॉम्पिटिशन मात्र या ठिकाणी कमी असणार आहे आणि यांचा जो CUT OFF आहे गेल्या वर्षी 110, 111, 115 पर्यंत यांचा CUT OFF आलेला होता. म्हणून विद्यार्थी मित्रांना सांगू इच्छितो की ज्या विद्यार्थ्यांना 115, 110च्या वर गुण आहे, 110 पर्यंत गुण आहेत, त्यांनी आशा नक्कीच ठेवायची आहे, आपल्यापर्यंत हा CUT OFF येणार आहे. कारण सांगू इच्छितो की जर 50 प्रिफरन्स लॉक करण्याची जर ही संधी या ठिकाणी जर होत असेल किंवा जर मिळत असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 50 जागा आणि विदाऊट इंटरव्ह्यूच्या 50 जागा अशा तुम्हाला लॉक करता येणार आहे. वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला तो अभ्यास करून तुम्हाला लॉक करता येणार आहे. हे लॉक कसं करायचं याच्या संदर्भातला व्हिडिओ मी आज सायंकाळी किंवा उद्या सायंकाळी, उद्या दुपारपर्यंत मी तो व्हिडिओ टाकतोय. त्यावरती अभ्यास सुरू आहे विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून आपला तळागाळातील गरीब होतकरू विद्यार्थी हा कसा या कमी मार्क्समध्ये त्या ठिकाणी रुजू होऊ शकतो, निवड होऊ शकते, याच्यासाठी आपला जो काही प्रयत्न आहे तो प्रयत्न तुमच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणून ST चा जो CUT OFF आहे, हे जे काही मी तुम्हाला विश्लेषण सांगितलेलं आहे, 31,000 जे काही विद्यार्थ्यांनी टेट दिली आहे त्यामध्ये मायनस मायनस कसे होत जातील विद्यार्थी, वेगवेगळ्या इकडे कसे डिवाइड होतील आणि त्यामुळे CUT OFF कसा कमी येणार आहे त्याचा अभ्यास करूनच तुम्हाला प्रिफरन्स लॉक करायचे आहे. प्रिफरन्स संदर्भातील व्हिडिओ मी तुम्हाला टाकणार आहे म्हणून सांगितलेला आहे. तर जे काही विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आहे, 115 पर्यंत, 110 पर्यंत आहे, त्यांनी पॅनिक होऊ नका, घाबरू नका. जी ही संधी आहे, ही संधीचं सोनं कसं करता येईल, कसा अभ्यास आपल्याला करता येईल यासाठी आपण तत्पर राहा, आशेवर राहा. नक्कीच आपल्याला यावर्षी शिक्षक म्हणून रुजू व्हायचं आहे. या <coughs> नवीन सत्रामध्ये 2026च्या जून सत्रामध्ये आपण कसं रुजू होऊ यासाठी प्रयत्न व्हायचा आहे, त्यासाठी आम्ही तुम्हाला मदत करणार आहोत. अजूनही माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे कोणतेही अपडेट जे असेल ते मी आपल्या चॅनलला कायमस्वरूपी देत असतो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे दिलेली लिंक आहेत त्या तिन्ही लिंकला जॉईन व्हा आणि त्याच्यावरती मला प्रश्न विचारू शकता. तुम्हाला किती मार्क्स आहेत, तुम्ही TET paper 1 paper 2 pass आहात का, तुम्ही बीएड झालात का, तुम्ही MSc आहात का, BSc आहात का, माध्यम कोणता आहे, या सर्व गोष्टी अत्यंत महत्वाच्या असणार आहे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला निवड होण्यासाठी, कारण पोर्टल तेच काम करतं. म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा अपडेट आपल्या चॅनलला कायमस्वरूपी मिळत जातील. आणि हा जो व्हिडिओ आहे यात मी सांगितलेली माहिती तुम्हाला नेमकी काय वाटते, तुम्हाला काय सल्ला द्यायचा आहे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. धन्यवाद.